मंगेश पाडगावकरांच्या बोलगाणी या काव्यसंग्रहातील एक सुंदर प्रेम कविता मी आता आपल्यासमोर सादर करतो आहे. कवितेचं शीर्षक आहे प्रेमात पडलं की. माझं काय तुमचं काय, प्रेमात पडलं की असंच व्हायचं. तिचं बोलणं, तिचं हसणं, जवळपास नसूनही जवळ असणं, जीवनीशी खेळ करीत खोटं रुसणं, अचानक स्वप्नात दिसणं, खट्याळ पावसात चिंब न्हायचं. माझं काय तुमचं काय, प्रेमात पडलं की असंच व्हायचं. केसांची बट तिने हळूच मागे सारली. डावा हात होता की उजवा हात होता, आपण सारखं आठवतो, प्रत्येक क्षण मनात आपल्या साठवतो. ती रुमाल विसरून गेली, विसरून गेली की ठेवून गेली, आपण सारखं आठवतो, प्रत्येक क्षण मनात आपल्या साठवतो. आठवणीचं चांदणं असं झेलून घ्यायचं. माझं काय तुमचं काय, प्रेमात पडलं की असंच व्हायचं. तिची वाट बघत आपण उभे असतो, ठरलेली वेळ कधीच टळलेली. येरझारा घालणंसुद्धा शक्य नसतं रस्त्यावर, सगळ्यांची नजर असते आपल्यावरच खिळलेली. माणसं येतात, माणसं जातात, आपल्याकडे संशयाने रोखून बघतात. उभे असतो आपण आपले मोजीत श्वास. एक तास, चक्क अगदी एक तास, अशी आपली तपश्चर्या. आपलं त्राण तगवते, अखेर ती उगवते. इतकी सहज, इतकी शांत, चलबिचल मुळीच नाही. ठरलेल्या वेळी आधीच आली होती जशी काही. मग तिचा मंजूळ प्रश्न, अय्या तुम्ही आलात पण? आणि आपलं गोड उत्तर, नुकताच ग, तुझ्या आधी काही क्षण. काळावर मात अशी तिच्यासोबत भुलत जायचं. माझं काय तुमचं काय, प्रेमात पडलं की असंच व्हायचं.
एकच वचन कितीदा देतो आपण, एकच शपथ कितीदा घेतो आपण, तरीसुद्धा आपले शब्द प्रत्येक वेळी नवे असतात. पुन्हा पुन्हा येऊनही पुन्हा पुन्हा हवे असतात. साधंसुधं बोलताना ती उगीच लाजू लागते. फुलांची नाजूक गत आपल्या मनात वाजू लागते. उत्सुक उत्सुक सरींनी आभाळ आपल्या मनावर झरून जातं. भिजलेल्या मातीसारखं आपलं असणं सुगंधाने भरून जातं. भरलेल्या ढगासारखं मनाचं भरलेपण उधळून द्यायचं. माझं काय तुमचं काय, प्रेमात पडलं की असंच व्हायचं.